ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विधानसभेसाठी आपण कुणबी समाजाचा उमेदवार देऊ, रामदास कदम यांचा डॉक्टर नातूंना सल्ला. गीतेंना दोन वेळा खासदार मी केले. मला गुहागर मतदारसंघातून उभे राहायचं नाही, मात्र या मतदारसंघात कोट्यावधीची कामे करण्याची जबाबदारी मी घेतली आहे, असं स्पष्ट मत शिवसेना नेते रामदास कदम यांनी हेदवी येथील सभेत व्यक्त केले. तसेच आपण दोघे मिळून आगामी विधानसभेसाठी या मतदारसंघातून कुणबी समाजाचा उमेदवार देऊ व या समाजाला न्याय देऊ आणि इतिहास घडवू, असा सल्ला उपस्थित डॉक्टर विनय नातू यांना दिला. गुहागर तालुक्यातील हेदवी हेतवड येथील प्रचार सभेत बोलताना त्यांनी केला.
यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम, महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, गुहागर राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष सुरेश सावंत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर संपर्क प्रमुख प्रमोद गांधी, तालुका प्रमुख सुनील हळदणकर, मनसे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, भाजपा तालुकाध्यक्ष निलेश सुर्वे, शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष बाबू कनगुटकर, आनंद भोजने, संतोष जैतापकर, शशिकांत चव्हाण, राजेश बेंडल, दिनेश बागकर, सचिन ओक आदी उपस्थित होते. यावेळी रामदास कदम यांनी अनंत गीते यांच्यावर टीका केली. यावेळी डॉक्टर नातू म्हणाले, प्रत्येक नेता हा जीव ओतून या निवडणुकीत काम करणार आहे. आपण सर्वांनी प्रत्येक मतदारांपर्यंत गेलं पाहिजे आणि आपली निशाणी जी घड्याळ आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. हे काम 8 दिवसात आपण पूर्ण करावं आणि 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरे यांना बहुमताने विजयी करू, असा विश्वास डॉक्टर नातू यांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.